मित्रांनो नमस्कार. आपण पिल्लं खरेदी केलेला एक महिना झाला, एक महिना आणि दोन दिवस झाले. तर त्यातलंही आपलं आजचं तिसरं वजन आहे, म्हणजे घेतलेल्या दुसऱ्या दिवशी केलं होतं, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी, आणि आता पुन्हा एकदा आपण पंधरा दिवसाच्या अंतराने वजन केलेलं आहे. वजनामध्ये किती फरक आला तुम्हाला पाठीमागल्या व्हिडिओमध्ये सांगितले की आपण त्यांच्यामध्ये काय काय चेंजेस केले आणि थोडक्यात सगळा रिकॅप बघूया. तत्पूर्वी एक असं पिल्लं निवडूया की आपण त्याचं पाठीमागं वजन केलेलं तुम्हाला ते स्क्रीनवरती स्पेशली दाखवलेलं, ते म्हणजे हे पिल्लू ज्याला मावा झाला होता, ट्रीटमेंट केलेली आपण. टॅग नंबर एक्केचाळीस आहे, फिमेल आहे, वही बरं. त्याचं वजन मी तुम्हाला दाखवतो, वजन दाखवतो आणि आता आपण लाईव्हमध्ये त्याचं वजन करूया. तत्पूर्वी हा टॅग नंबर बघा तुम्ही, एक्केचाळीस. आता आमची पिल्लांची, कारण दोघं असल्यामुळे पिल्लांचे सर्व वजन झालेले आहेत. बघा मित्रांनो, एक्केचाळीस नंबर. पहिलं वजन केलं तर आपण तीन दोन पंचवीसला, नंतर सोळा दोन पंचवीसला आणि आज केलेलं पाच तीन पंचवीसला. एक्केचाळीस टॅग नंबर. पहिल्या दिवशी वजन होतं अकरा आठशे. नंतरच्या पंधरा दिवसामध्ये ज्यावेळेस ते आजारी होतं, त्याच्या मावाची ट्रीटमेंट चालली होती, त्यावेळेस तेरा चारशे आणि आता वजन केलेलं पंधरा किलो आहे. तर ह्याचं पुन्हा एकदा वजन करून मी तुम्हाला दाखवतो आणि मग डिटेलमध्ये सर्व पिल्लांचे वजन एक महिन्यामध्ये सर्व पिल्लामध्ये मिळून आम्हाला किती वजन मिळाले हेही सांगतो. तसेच एक आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी सांगितले की हे रस्सी कशी घालायची हे पुन्हा एकदा दाखवा, तर ती एकदा बघूया आपण. तर अशा प्रकारची रस्सी घेतली. काटा तर तुम्हाला मी वारंवार सांगितलं आहे, इलेक्ट्रिक काटा ॲमेझॉनला मिळतो, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तुम्ही तिथे एकदा चेक करा. इलेक्ट्रिक काट्यासंबंधी साधारणतः अडीचशे पावणे तीनशे रुपयाच्या आसपास मिळतोय. रस्सी जे असं समोरच्या पायामध्ये पिल्लू पकडलं, रस्सीची गाठ बांधलेली आहे, म्हणजे अशी राऊंड ही केले. पहिल्यांदा त्याच्या गळ्यातून अशी टाका, अशी टाकली की पुढच्या एका पायामध्ये गुंतवा, एका फक्त बघा, एका पायामध्ये मी गुंतवली, एकाच, दोन्ही पायामध्ये गुंतवायची नाही. गळ्यातून सरळ टाकून एका पायामध्ये गुंतवली. ज्या पुढल्या पायामध्ये गुंतवली ना त्याच्या अपोजिट साईडचा, म्हणजे ह्या पुढल्या पायामध्ये गुंतवली तर पाठीमागचा हा पाय मी घेणार, इकडे दाखवा, पाठीमागचा हा पाय अशी रशी गुंतवली की त्याच्या चौकावरून पाठीमागून शेपटाच्या मागून इथं अशी घेणार आहे. हे झालं एकदम व्यवस्थित पिल्लू. इकडे या दाखवा, हा का पंधरा तीनशे हे वजन आलंय आजचं त्याचा. अशा प्रकारे एकदम व्यवस्थित पिल्लांचं वजन करता येतं, तसंच त्यांना कोणतंही इरिटेशन होत नाही आणि वजन झाल्याच्या नंतर आपण काढून सोडून देऊया. पिल्लू लक्षात आलं मित्रांनो तुमच्या? एक्झॅक्टली आपण हे पिल्लू दाखवतोय, ह्याचं वजन करून तुम्हाला दाखवतोय, हे फक्त खात्रीसाठी की हे पिल्लू आपण ट्रीटमेंटसाठी बघितलं होतं म्हणून. या आता वहीमध्ये <clears throat> detail सांगतो मी. आधी वजन किती वाढले ते दाखवतो आणि नंतर चर्चा करूया की आपण त्याच्यामध्ये काय काय चेंजेस केले ते एक थोडक्यात.
आता ही एकसारखी सगळी तिन्ही वजनं मांडली आहेत, एकाच पिल्लाची ही तीन वजनं आहेत. त्यामधलं पहिलं वजन आहे तीन दोन पंचवीसचं, नंतर सोळा दोन पंचवीसचं आणि पाच तीन पंचवीसचं. प्रत्येक पिल्लू साधारण तीन ते पाच किलोपर्यंत ग्रोथ मिळाली आहे. एकदा पाहून घ्या सगळं किंवा स्क्रीनशॉट काढून नंतर चेक करा तुम्ही सर्व. अशा प्रकारे आता तुम्हाला डिटेल सांगतो. टोटल तीन दोन पंचवीसला ज्यावेळेस आपण ही पिल्लं खरेदी केलेली, एकवीस पिल्लं होती, तीनशे सात पॉईंट दोन टोटल वजन होतं एकवीस पिल्लांचं. आणि पाच तीनला ज्यावेळेस आपण हे तिसरं वजन केले तीनशे सदुसष्ट पॉईंट आठ म्हणजे साठ किलो वजन हे पहिल्या महिन्यामध्ये आपल्याला एकवीस पिल्लामध्ये वाढून मिळाले, म्हणजे सरासरी तीन किलो. काही दोन किलो आहेत, काही पाच किलोपर्यंत पण वाढलेले पिल्लं आहेत. मी तुम्हाला दाखवतो, अजून एक पिल्लू दाखवतो जे की पाच किलो वजन वाढले ज्याचं, पण सरासरी तीन किलो वजन वाढलेले पिल्लं आहेत. हे बघा सत्त्याण्णव नंबर, पहिल्या दिवशी पंधरा होतं, आजचं वीस आहे, ही एकोणीस होतं, चोवीस होतं. बरेचशी पिल्लं आहेत जी मोठी या साईजमध्ये पिल्लं होती ती पाच किलो प्लस आहेत. काही छोटी पिल्लं होती जे की जास्त आजारी होते, एकदम आईच्या दुधावरली होते, तेही बघा, ते पिल्लू पण मी तुम्हाला दाखवतो. हे बारा तीनशे पहिल्या दिवशीचं वजन, पंधरा दिवसाचं वजन तेरा किलो आणि आजही त्याचं वजन तेरा किलो आहे. खास काही ग्रोथ मिळाली नाही. अशी ही पिल्लं आपल्याला मिळणार आहेत. तर ही पिल्लं आपण साईडला घेऊन त्यांच्या डाएटमध्ये पुन्हा एकदा चेंज करणार आहे, कशा प्रकारचा ते आपण बघूया. अजून अकरा हे चार किलो, बारा पंधरा हे तीन किलो वाढलं. ह्या फिमेल आहेत सगळ्या मित्रांनो आणि हे नर आहेत. ह्या फिमेल आम्ही आमच्या फार्मसाठी ठेवलेले आहेत. कम्पेअर टू नर, नर थोडेसे चार पाच किलो प्लस आहेत, माद्या तीन चार किलो तीन चार किलोचीच ग्रोथ मिळाले आहे बऱ्याचशा माद्यांमध्ये. नर सरासरी चार किलो, पाच किलो, पाच साडेपाच किलोपर्यंतही वाढले आहेत. त्यातही हा पहिला महिना आहे, म्हणजे पहिले नवीन जागा, औषध उपचार, चारा ह्या गोष्टी सगळ्या सेट, म्हणजे जो सुरुवातीचा सेट व्हायचा काळ असतो ना तो आपला सुरुवातीचा आठ पंधरा दिवस नेहमी जातो. थोडी थोडी ग्रोथ मिळालेली आपल्याला त्या पंधरा दिवसातही. आता इथून पुढं माझ्या अंदाजे पाच ते सात किलो वजन वाढ ही आपल्या नरांमध्ये स्पेसिफिकली मिळाली पाहिजे आणि मादीमध्ये तीन ते पाच किलो कशी मिळते ते आपण नंतर बघूयात. पण आता ह्याच्यामध्ये आपली ही जी तेरा किलोवाली मादी बेचाळीस नंबर ती बघूया. अठ्ठेचाळीस, हम्म.
तर मित्रांनो, ही ती मादी की जिचं आपल्याला सर्वात कमी वजन वाढ मिळालेलं आहे. पिल्लू दिसताना सगळं व्यवस्थित दिसतंय, सगळं ठीक आहे, पण ह्याच्या केसाच्या आतमध्ये त्याची हेल्थ कंडिशन आपल्याला जाणवते. जाणकार लोकांना कळून येईल की ह्याची ही वरची जी आहे इतर पिल्लांना एवढं दिसतंय, त्यांच्या एवढं दिसतंय, पण हे नक्की आहे की त्यामध्ये ग्रोथ कमी मिळाली. तर अशी जी पिल्लं आहेत ती आपण आता स्वतंत्र घेणार आहेत. आपल्याकडे जवळजवळ सहा ते सात माद्या अशा आहेत की ते आता स्वतंत्र घेऊन त्यांचा खुराक थोडासा वेगळा राहणार आहे. शेंगदाणा पेंड आपण ह्यांच्यामध्ये वाढवतो, कारण ह्यांना हाय प्रोटीन डाएट पाहिजे. आणि शक्य झालंच तर एक पन्नास ग्रॅम सोयाबीन, पन्नास ग्रॅम शेंगदाणा पेंड आणि शंभर ते दीडशे ग्रॅम गोळी पेंड हा त्यांचा डाएट राहणार आहे. तसंच ब्रोटॉन आणि ओस्टावेट कॅल्शियम, ओस्टावेट कॅल्शियम हे आपण संध्याकाळचं देतोय आता त्या पिल्लांना, ज्यांची ग्रोथ कमी मिळाली त्यांना देणार आहे. आणि हे जे रेग्युलर ग्रोथवाले नर वगैरे आहेत त्यांचा हाही हा कंटिन्यू ठेवणार आहे आपण. ज्यांचं ज्यांचं पाच किलो प्लस वजन वाढले एका महिन्यात त्यांच्यामध्ये खास कोणतेही चेंजेस न करता जे तीन किलोच्या आतमध्ये आहे, दोन किलो, अडीच किलो किंवा वारंवार आजारी पडणारे पिल्लं, तेवढी स्वतंत्र घेऊन आपण त्यांचं नियोजन करतोय. तुमच्याकडे जरी असे पिल्लं असतील, जास्त क्वांटिटीमध्ये असतील, तर ह्या स्टेजला आता ते शॉर्टिंग करणं गरजेचं आहे, कारण ह्या पिल्लाची चारा खायची कॅपॅसिटी खूप आहे. कसल्याही प्रकारचा चारा खाल्ला ह्या पिल्लाने ह्याला वजनवाढ शंभर टक्के मिळणार आहे. पण कम्पेअर टू जर तुम्ही ह्या पिल्लाचं म्हणाल तर इतर पिल्लांच्या गर्दीमधून त्याला कदाचित तितका पुरेसा चारा मिळणार नाही, कदाचित ते थोडंसं कमी स्पीडने खाणार आहे. त्यासाठी आपल्याला ही साईज आता आपण साईडला काढतोय आणि शक्यतो आमच्याकडे तशा माद्याच आहेत ज्या की आम्ही स्वतंत्र ठेवून आता त्यांचं व्यवस्थापन वेगळं करणार आहे. अजून काही नवीन आजार तर आता ह्या महिन्यामध्ये आम्हाला बिलकुल आढळलेला नाही. व्यवस्थित सेट झालेले आहेत, पोटाच्या काही तक्रारी नाहीत. म्हणजे काहीच जो शेवटचा व्हिडिओ दिला आपण त्याच्यानंतर काही कुठलेही विशेष प्रकारचे आजार काही जाणवलेले नाही. पी पी आर केलेलं पंधरा दिवस झाले, अजून एक दहा दिवसाच्या अंतराने आपण ई टी हे वॅक्सिनेशन करणार आहे, तेच महत्त्वाचं. आणि आत्ता डायरेक्ट आपण पुढल्या महिन्यामध्ये ह्यांचं वजन घेणार आहे.